योजनेतील संदर्भात महत्त्वाचे अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुम्ही KYC करण्यासाठी गडबड गोंधळ करत असाल ते चुकूनही करू नका, कारण की आता वेबसाईटवरती जे आहे आता लाडकी बहीण योजनेची एक फेक वेबसाईटसुद्धा झळकत आहे. कारण की तुमचा महत्त्वाचा डाटा जो आहे आधार नंबर आणि मोबाईल नंबर किंवा तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर, तुम्ही महत्त्वाचा डाटा त्यांना देत आहात. कृपया करून असं करू नका, कारण की हा 2 महिन्याचा कालावधी असल्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. 60 दिवसांचा कालावधी संपल्यानंतर देखील सुद्धा सरकार हे KYCची वेबसाईट सुरळीत चालू नसल्यामुळे तुम्हाला ही KYCची जी तारीख आहे ती वाढवून देण्यात येऊ शकते. कारण की तुम्ही या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही आधार नंबर जेव्हा इथे टाकता, कॅपचा फिलअप करता, सिक्रेट कोड टाकता आणि मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून सेंड OTPवरती क्लिक करता. क्लिक केल्यानंतर OTPच्या जागेवरची जे गोल गोल राऊंडला फिरत असते, कारण की OTPसुद्धा येत नाही आणि पुढे ही वेबसाईट सरकत नाही. कारण की लाडक्या बहिणीनो, तुम्ही KYCसाठी गडबड करताय, कोणत्याही वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही KYCच्या पेजवर जाताय, आधार नंबर टाकताय, OTP टाकताय आणि तुमचा मोबाईल नंबर अपडेट आहे आधारला तो पण तुम्ही टाकताय. OTP टाकल्यानंतर लाडक्या बहिणीनो तुमचं खातं हे रिकामंसुद्धा होऊ शकतं. कारण की या सावधानीला तुम्ही बळी पडू नका, कारण की या बऱ्याच फेक वेबसाईट लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात येत आहे. कारण की जी लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे लाडक्या बहिणीनो हीच आहे, कारण की ही ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईटवरती आल्यानंतर असा इंटरफेस होतो. कारण की दुसऱ्या वेबसाईटवर थोडं चेंजेस असतील, कारण की फेक वेबसाईटवर तुम्ही क्लिक करू नका, कारण की तुम्ही आता अद्याप तरी ही वेबसाईट सुरळीत चालू नाही, कारण की OTP येण्यास अडथळा निर्माण होत आहे. कारण की तुम्ही गडबड गोंधळ न करता थोडं थांबून घ्या 8-10 दिवस, कारण की याला 60 दिवसांचा कालावधी हा सरकारने देण्यात आलेला आहे, याचा हा कालावधी वाढू शकतो. त्यासाठी लाडक्या बहिणीनो कोणत्याही चुकीच्या वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही मोबाईलमधून किंवा लॅपटॉपमधून किंवा कॅम्प्युटरमधून तुम्ही ह्या आधार नंबर चुकीची स्वतःची माहिती चुकीच्या ठिकाणी भरू नका, कारण की तुमचा याच्यापासून लॉस होणार नाही. तर लाडक्या बहिणीनो, चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.